कर्जत येथील पुरातन हनुमान मंदिरात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आरती व हनुमान चालिसा पठण करण्यात आले. याप्रसंगी श्रीरामपूर येथील हिंदुत्ववादी कार्यकर्ते सागर बेग यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत येथील पुरातन हनुमान मंदिर परिसरात विशिष्ट समाजाच्या लोकांनी घर बांधले आहे. सरकारी जागा असूनही येथे घर बांधले जाते. त्यावेळेस प्रशासन झोपले होते का? जिहादी विचारांचे लोक प्रशासनात आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. याबाबत कर्जतचे तहसीलदार यांना संपर्क केला असता न्यायालयाकडून यामध्ये मनाई हुकूम दिला आहे असे समजले. अशा प्रकारे मनाई हुकूम होत असेल तर हे महाराष्ट्रात चालणार नाही. याबाबत जिल्हाधिकारी यांना भेटणार आहोत. तसेच सरकारी वकील यांनी पुरावे सादर करावेत. या पुरातन मंदिराच्या परिसरात राष्ट्रसंत गोदड महाराज दर्शनासाठी येत होते. तसेच त्यांचे मंदिर परिसरातील पारावर वास्तव्य होते. हनुमान मंदिर परिसरातील अनधिकृत अतिक्रमण प्रशासनाने त्वरित हटवावे. तहसीलदार यांनी निश्चितपणे याबाबत भूमिका घ्यावी, अन्यथा हिंदू समाज आक्रमक होईल. याला सर्वस्वी पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन जबाबदार राहील, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले आहे.
कर्जत तालुक्यामधील असणारं एक पुरातन हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये काही लोकांच्या वतीने अतिक्रमण करण्यात आलेलं आहे, तिथे घर बांधण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण एक सरकारी जागा आहे आणि त्याच्यावरती देखील हे सगळं काम करत असताना प्रशासन हे कुठेतरी त्यावेळेला झोपलं होतं काय, किंवा त्या लोकांना मॅनेज झालं होतं का, काही प्रशासनामध्ये देखील जिहादी विचाराचे लोक आहेत का, अशा प्रकारचा एक प्रश्न या ठिकाणी परिस्थिती पाहिल्यानंतर लक्षात येतो. आम्ही तहसीलदार साहेबांना संपर्क केला, त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की न्यायालयाकडनं याच्यावरती मनाई हुकूम आहे. म्हणजे हे जर अशा प्रकारे जर कोणी मनाई हुकूम घेत असेल आणि तिथं कोणी जर काही घरं बांधत असेल मंदिराच्या प्रांगणामध्ये, तर हे महाराष्ट्रामध्ये कधी हे चालणार नाही. आणि प्रशासनाने याच्या बाबतीमध्ये आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे देखील आम्ही याच्यामध्ये भेटणार आहोत की त्यांना याच्यामध्ये तारीख कधी आहे, काय आहे आणि याच्यामध्ये लवकरात लवकर सरकारी वकिलाकडं याच्यामध्ये पुरावे सादर केले पाहिजेत. इथं गोदड महाराज या ठिकाणी दर्शनाला येत असायचे, या ठिकाणी जुनी जागा आहे, इथं बसत असायचे, पारावर या ठिकाणी गोदड महाराजांचं अनेक वेळेला वास्तव्य असायचं. हे सगळं असताना हे प्रशासनाच्या समोर म्हणजे उघडपणे जर होत असेल त्याच्यापेक्षा कुठली शोकांतिका नाही. त्यामुळं तहसीलदार साहेब निश्चित रूपानं ह्या बाबतीमध्ये त्यांनी भूमिका ही घेणं गरजेचं आहे. तर नाही घेतली तर निश्चित त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा मारणारे देखील आपल्याला कुठेतरी निर्णय घ्यावा लागेल. लोकांना एकत्र येऊन हे कायदा हातामध्ये घ्यावा लागेल. अशा प्रकारची परिस्थिती जर निर्माण झाली तर याला पूर्णपणे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन याला जबाबदार असणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.